सोशल मीडियावर सध्या एक व्यक्ती केडीएमसी मध्ये भरती असल्याची माहिती देत आहे. इंस्टाग्रामवर ही जाहिरात केली जाते आहे. मात्र या प्रकरणाची केडीएमसी प्रशासनानं गंभीर दखल घेतली आहे. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी याबाबतचा खुलासा केलाय. आरोग्य खात्यातील ती भरती केडीएमसीची नाही आणि परमनंट देखील नाही. नॅशनल अर्बन हेल्थ मिशन अंतर्गत कंत्राटी पद्धतीनं ही भरती केली जात आहे. या जाहिरातीविषयी नागरिकांनी कोणताही संभ्रम करून घेऊ नये असं आवाहन देखील महापालिका प्रशासनाच्या वतीनं यावेळी करण्यात आलं आहे.
केडीएमसी कडून काही रिक्रुटमेंट सुरू आहे, इंस्टाग्रामवर अशी पब्लिसिटी केली जाते, नक्की हे काय प्रकार आहे?
समाज माध्यमावर एक क्लिप फिरत आहे, ज्याच्यामध्ये असे दिसून येत आहे की कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीने रुग्णालय विभागामार्फत काही जागांची भरती होणार आहे. याबद्दल संभ्रम निर्माण होत आहे आणि बरेच प्रश्न विचारले जात आहे की ही परमनंट भरती आहे का कशी आहे. तर मी सर्वांना कृपया या माध्यमाद्वारे क्लिअर करू इच्छितो की ही नॅशनल अर्बन हेल्थ मिशन जी सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे, त्याच्या अंतर्गत ही कॉन्ट्रॅक्च्युअल सर्व्हिसेसमध्ये घेतल्या जाणाऱ्या सेवांबाबतची जाहिरात आहे. या सेवा ह्या थेट कल्याण डोंबिवली महापालिकेतर्फे घेतल्या जाणार नाहीत. सेंट्रल गव्हर्नमेंटची जी योजना आहे त्यासाठी ही रिक्रुटमेंट करण्यात येणार आहे आणि ही प्युअरली टेम्पररी बेसिसवर आहे. त्यामुळे यामध्ये ज्यांनी कोणी वॉक इन इंटरव्ह्यूमध्ये येणार आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचा संभ्रम नसावा. याबाबत हा आपण खुलासा जो आहे तो व्यवस्थित समजून उमजून त्या प्रकारे या जाहिरातीप्रमाणे मुलाखतीसाठी आपण हजर राहावे.